आवाज जनता कीमध्ये आपले स्वागत आहे. असेच न्यूज पाहण्याकरिता चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. गोधनी रेल्वे नगर पंचायत सार्वत्रिक निवडणूक यात B S P पक्षाला मतदाराचा भारी प्रतिसाद पाहायला दिसत आहे. समवैचारिक पक्ष व सर्व उमेदवार विचारवंत व बुद्धिजीवी असून यांना दांडगा अनुभव असल्यामुळे मतदाराची पहिली पसंत भावी नगराध्यक्ष सुनंदाताई गजभिये व सर्व भावी उमेदवार हे जनतेचे पहिली पसंत दिसून येत आहे.
आपण नगर अध्यक्षासाठी उभे आहात, आपण काय सांगणार आणि जनतेला काय आव्हान कराल आणि कसे मतदान मागाल?
बी एस पीचे सर्व उमेदवार हे बाकी पक्षाच्या उमेदवाराचे चिंतेचे विषय बनले आहे.
मी सुनंदा विजय गजभिये, बहुजन समाज पार्टीची नगराध्यक्षा.
धन्यवाद.
मेन रोड गोधनी परिसरातील इथे शौचालयाची व्यवस्था नाही आहे, त्यांची व्यवस्था करणार आणि C C T V camera प्रत्येक प्रभागामध्ये लावण्याचा प्रयत्न करीन आणि ग्रंथालयाची व्यवस्था करणार आणि जे रिकामी जागा आहे तिथे मी वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवून हजार वृक्षारोपण दरवर्षी लावण्याचा प्रयत्न करीन. मी जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी झोम आणि व्यायाम गृहाची व्यवस्था करणार. जे दुरुस्त जे रोड दु रोड दुरुस्ती करण्याचा कार्यक्रम दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करणार, सिमेंट रोड बनवण्याचा प्रयत्न करीन. प्रत्येक प्रभागातील मुलांना त्यांचा विकास व्हावा यासाठी मी ग्रंथालयाची व्यवस्था करणार. C C T V camera लावून बालक व बालिका, महिला व पुरुष यांना कोण कोणाला बळी पडू नये यांची व्यवस्था करणार. स्त्रियांचे सक्षमीकरण करणार. प्राथमिक आरोग्य केंद्राची व्यवस्था करून तिथे डॉक्टर व नर्सची व्यवस्था करणार आणि हां जे सरकारी स्कूल आहे तिथे सी बी सी पॅटर्न राबवण्याचा प्रयत्न करीन आणि जे काय म्हणते झोपडपट्टीत राहणारे लोक आहेत त्यांच्यासाठी घरकुलद्वारे पी एम योजनेचा जनतेपर्यंत पोहोचावा याचा प्रयत्न करीन आणि अपंग निराधार जे लोक आहेत त्यांच्यासाठी ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीन.
याच्या अगोदर ग्रामपंचायत होती, या ग्रामपंचायतमध्ये प्रकरण भ्रष्टाचाराचे खूप निर्माण झालेले आहेत. आपण अध्यक्ष बनल्यानंतर आपण काय करणार?
म्हणजे ते भ्रष्टाचार जे प्रकरण घडले त्यांना मी त्यांना म्हणजे असे प्रकरण घडावं नाही याच्यासाठी मी याच्या याच्यासाठी प्रयत्न करणार.
आपलं नाव नाव.
मी मोरध्वज पांडुरंग अढाऊ, वार्ड नंबर नऊचा उमेदवार.
सर, ग्रा ग्रामपंचायत आता चुनावामध्ये विविध पक्ष मोठ्या उत्साहाने आपला प्रचार प्रसार करत आहात. बी एस पी हे जोमाने भिडलेली आहे. व पूर्ण प्रभागात, पूर्ण वार्डामध्ये B S P B S P जिथे तिथे बी एस पीचा माहोल चांगला चालू आहे. आपण जनतेला काय आव्हान कराल, मतदारांना काय आव्हान कराल आणि विकासाचे कामं तर आपण करणारच, आपण अ, मतदारांना काय आव्हान करणार की हे जे पक्ष आहे हे अ, सर्व सम विचारांनी, बहुजन विचारांनी, महापुरुषाच्या विचारांनी चालणारा पक्ष आहे. ह्या पक्षाला धरून आपण अ, नगरपंचायतमध्ये जेव्हा निवडून याल तर समोरची रूपरेषा आपली काय राहील?
आज गोधनी नगरपंचायत क्षेत्रामध्ये होऊ घातलेले निवडणुका यामध्ये आम्ही बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवारमधून उभे आहोत आणि बहुजन समाज पार्टी ही या निवडणुकीमध्ये उतरल्यामुळे या निवडणुकीला विशेष महत्त्व आलेलं आहे. आमचा पक्ष महापुरुषांच्या विचारावर चालणारा पक्ष आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारा पक्ष आहे. आज जे वैचारिक ध्रुवीकरण चालू आहे आणि लोकांना अंधश्रद्धाळू बनवण्याचा प्रयत्न होत आहे, तो अंधश्रद्धाळूपणा हा दूर व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. आज विज्ञान युग आहे, पर्यावरण युग आहे, जागतिकीकरणाचं युग आहे. अशा परिस्थितीमध्ये जे प्रस्थापित आणि अनेक वर्षापासून राजसत्ता भोगत असलेले जे पक्ष आहेत ते अशी अंधश्रद्धा पसरवण्याचा प्रयत्न करतात आणि जनतेला अनेक प्रकारच्या समस्यांना बळी पाडतात. तर जनतेच्या एक प्रकारची पिळवणूक होऊ नये, अंधश्रद्धेमध्ये फसले जाऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि म्हणून आमच्या पक्षाला फार जोमाने प्रयत्न सुरू आहेत आणि जनतेचा देखील प्रतिसाद मोठ्या प्रमाणात भेटत आहे आणि आमचे बरेचसे उमेदवार हे या निवडणुकीमध्ये निवडून येण्याची येणार आहेत.
गुरुजी, नगराध्यक्ष कसा असावा ही राखीव आहे महिलांसाठी, तुमच्या दृष्टिकोनातून काय सांगणार आपण?
नगराचा नग नगराध्यक्ष जो आहे धडाडीने कार्य करणारा असावा आणि ताबडतोब निर्णय घेणारा असावा, जनतेचे प्रत्येक प्रश्न सोडवणारा असावा आणि कुठल्याही हेतुपुरस्सर काम करणारा नसावा. आज आपण बघतोय जे सत्तेमध्ये असतात ते आपल्याच कार्यकर्त्याचे हेतुपुरस्सर काम करतात, इतरांना धुडकावून लावतात. तर अशा पार्शलिटी व्हायला नको. प्रत्येकाचं काम वेळेमध्ये झालं पाहिजे, व्यवस्थित झालं पाहिजे आणि प्रत्येकाला सुविधा मिळाली पाहिजे. तो मग कुठल्याही जाती धर्माचा वंशाचा त्याचा असो, प्रत्येकाचं काम हे व्हायला पाहिजे. आज आपण बघतोय तर आपल्याला जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यांचीच कामं केली जातात जे चापलसी करतात. आपण जर नगराध्यक्ष जो निवडून येतो तो पूर्ण नगराचा अध्यक्ष असल्यामुळे त्याचं कर्तव्य असतं की प्रत्येकाचं काम व्हायला पाहिजे, प्रत्येकाला सुविधा मिळायला पाहिजे, प्रत्येकाचा विकास व्हायला पाहिजे. स्त्री असो, पुरुष असो, छोटे बालक असो, कोणी असो, प्रत्येकाचा विकास, समतोल विकास, सर्वांगीण विकास होणे हे गरजेचं असतं. आणि तशा प्रकारचे आमच्या अध्यक्षाचे उमेदवार धडाडीच्या कार्यकर्ते आहेत आणि प्रत्येक निर्णय जो आहे त्वरित घेणारे आहेत. आणि म्हणून आम्ही जनतेला त्वरित निर्णय देण्याचा किंवा त्वरित व्यवस्था करण्याचा आमचा हेतू आहे. आणि म्हणून आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये जनमत जे आहे आमच्या बाजूने आलेलं आहे. आणि दोन तारखेच्या निवडणुका झाल्यानंतर तीन तारखेला हे जनमत, या जनतेचं जनमत आपल्या बाकीच्या पक्षांना दिसणार आहे.
माझे नाव बबिता
एक सांग सांग
जय भीम. माझे नाव बबिता चंद्रकांत वाघमारे. मी वार्ड क्रमांक चारमधून उमेदवारी अर्ज भरला आहे. येत्या निव येत्या दोन तारखेला भरभरून असं मत करावं असं जनतेला मी आवाहन करते.
जय भीम. माझं नाव ज्योती सुरेंद्र मोरे, वार्ड नंबर एकमधून आहे उमेदवार. माझं चुनाव चिन्ह हत्ती आहे. माझी विनंती आहे तुम्हाला बहु प्रचंड बहुमत व पक्षाला प्रचंड मताने जिंकून आणा ही विनंती.
पक्षाला
मी ईश्वर रामदास मी ईश्वर रामदास सरोदे, प्रभाग क्रमांक तीन मधून उभा आहे.
जोर से.
मी बहुजन समाज पार्टीकडून उभा आहे. मी आणि माझे जे उमेदवार उभे आहेत बहुजन समाज पार्टीकडून, या सर्वांना गाव गावातील लोक भरघोस मतांनी निवडून द्यावं असे मी गाववाल्यांकडून अपेक्षा करतो आणि आम्हाला प्रतिसाद द्यावा असे मी सर्वांना विनंती करतो.
मागच्या ग्रामपंचायतमध्ये जो भ्रष्टाचार झाला भरपूर प्रमाणात झाला आहे. आज तेच ज्या ज्या भ्रष्टाचारी